नमस्कार, मी sushil kulkarni. जरा जोर देऊन बोलतोय कारण पुन्हा एकदा त्याच विषयावर बोलायला येणार आहे ज्या विषयावर मी बोलेलच असं तुम्हाला वाटतं, कारण या विषयावर बोलल्याशिवाय सत्य समोर येणार नाही हो. अर्थात देवेंद्र फडणवीसांच्या वरती टीका करणाऱ्यांच्यासाठी मी बोलतच नाहीये, कारण मी कितीही कंठशोष करून सांगितलं की देवेंद्र फडणवीसांच्या वरती होणारी टीका ही अनाठाई आहे, तरी माझं आडनाव कंसात कुलकर्णी अंडरलाईन बोल्ड अक्षरात असल्यामुळं ते टीका करणाऱ्यांना पटणार नाही. पण मी त्यांच्यासाठी बोलतोय ज्यांना आपण देवेंद्र फडणवीसांचे समर्थक आहोत असं वाटतं, पण देवेंद्र फडणवीस आपल्याला बोलत नाहीत म्हणून ते चूक आहेत असं वाटतं, त्यांच्यासाठी बोलतोय. म्हणजे माझं बोलणं हे फडणवीसांच्या वरती टीका करणाऱ्या विरोधकांच्यासाठी नक्कीच नाहीये. काय आहे, देवेंद्र फडणवीसांच्या वरती आरोप करताना रोज एक नवा मुद्दा काढला काढला जातो, काढावा लागतो. आजकाल त्यांच्या समर्थकांच्या मध्ये विरोधकांच्याकडून घातलेला एक मुद्दा फार फेमस आहे, फार फेमस आहे. म्हणजे हा समर्थकांच्या डोक्यात घातला विरोधकांनी, नरेटिव्ह याला म्हणतात, हा नरेटिव्ह याला म्हणतात, लक्षात घ्या. विरोधकांनी मुद्दा काढायचा, समर्थकांच्या डोक्यात घालायचा आणि त्याच्यावर इतकी चर्चा घडवून आणायची की फडणवीस बदनाम झाले पाहिजेत. आणि तो मुद्दा म्हणजे फडणवीसांनी पक्ष फोडला, अमुक फोडला, तमुक फोडला, मग हे कसे चालले, आता अजित पवार कसे चालले, आता हे कसे चालले, ईडी वाले कसे चालले, सीबीआय वाले कसे चालले, हिंदुत्वाचं काय, हे असले वगैरे प्रश्न विचारले गेले. कसं आहे, शरद पवारांनी पक्ष फोडला की ती शरद पवारांचं कौशल्य, काँग्रेसनी कोणता पक्ष फोडला की ते त्यांचं कौशल्य, गोपीनाथ मुंडेंच्या हातून त्यांचा पुतण्या काढून घेतला की ते त्यांचं बेरजेचं राजकारण, क्षीरसागरांच्या घरामध्ये तीन तेरा करून टाकले की ते त्यांचं बेरजेचं राजकारण, छत्रपतींच्या, महाराष्ट्राच्या छत्रपतींच्या घरात, भोसलेंच्या घरात वाद घालून अटक अटक करण्यापर्यंत प्रसंग नेला की ते त्यांचं चातुर्याचं राजकारण, सातारच्या गादीत बाप बापाजवळ बाप लोक यांच्यामध्ये वितुष्ट आणलं की त्यांचं कौशल्याचं राजकारण, आणि तुमच्या पक्षावर घाऊक दरोडा टाकला की देवेंद्र मात्र फोडाफोडीचं राजकारण करतो. हे धंदे बंद झाले पाहिजेत. आणि समर्थकांनो, तुमच्या मनातला तुमचा नेता या गोष्टी स्पष्ट करून सांगतोय, ऐका जरा.
तुम्ही आता कधी उमेदवार नाराज कसे होतात किंवा सोडून जातात याचा उल्लेख केला, त्यामुळे अगदी ताजा रेफरन्स मला आठवला. कोल्हापूरमध्ये समरजित सिंह घाटगे आता तुतारी हातात धरतायत, तिकडे हर्षवर्धन पाटील हळूच डोळे मिचकावतायत आणि म्हणतायत की Devendra Fadnavis तर म्हणाले होते की माझ्या सकट इंदापूरचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. या घडामोडी घडतायत याचा अर्थ आता चेरेबंदी वाडा तेवढा चेरेबंदी नाही असा घ्यायचा.
बघा, मजेची गोष्ट काय आहे की मागच्या काळामध्ये त्यांच्या पक्षातनं आमच्याकडे कोणी आलं की पक्ष फोडला, हे पक्ष फोडे आहेत. आणि आमच्याकडनं कोणी तिकडे गेलं की वाडा चिरेबंदी राहिला नाही, आता किती वाडा कमजोर झालेला आहे, ही दुटप्पी भूमिका नाही आहे का? मला सांगा, ही दुटप्पी भूमिका आहे.
पण पण ही बदलती स्थिती कशी?
नाही नाही काहीच नाही. जसे तिकडे जात तसे इकडे येणारे खूप आहेत, रांग लागलेली आहे, काळजी करू नका.
ऐकलं ना? मग आता Devendra Fadnaviसांच्या वरती आरोप करताना आपण कोणत्या स्वरूपाचे आरोप करतोय? म्हणजे ज्यांनी आतापर्यंत तुम्हाला झापडावर झापडा झापडावर झापडा मारल्यात त्याच्या कानाखाली एक आवाज काढणं म्हणजे चूक. असे समर्थक असतील तर माझं फडणवीसांना सांगणं आहे, असल्या नादान समर्थकांना घेऊन कारभार करण्यापेक्षा राजकारणातून संन्यास घेऊन Nagpur ला निवांत रेशीम बागेत राहा. सगळ्यात चांगलं काम तेच आहे हो. किमान राष्ट्रोद्धाराचं आणि राष्ट्र उत्थापनाचं कार्य तरी आपल्याला मार्गी लागावं लागेल. बोलता बोलता विसरू शकतो म्हणून दोन चार मुद्दे लिहून ठेवले, लिहून आणले, जरा आपल्या ते लक्षात असावेत म्हणून जरा करतोय. तुम्ही एक विचार करा, फडणवीसांनी अजून एक मुद्दा मांडलाय, अजून एक मुद्दा मांडलाय आणि तो मुद्दा म्हणजे योजना बंद करण्यासंबंधीचा. योजना बंद करण्यासाठी कोर्टात याचिका दाखल झाली आहे. कोर्टात याचिका करणारा कोण आहे? सुनील केदार यांच्या अत्यंत जवळचा, नाना पटोले यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा प्रमुख, आणि हा व्यक्ती म्हणजे अनिल वडपल्लीवार. लक्षात घ्या, अनिल वडपल्लीवार काय, Nagpur चा एक वकील काय ज्याला सध्या तुरुंगात टाकलेलं होतं तो वकील काय, किंवा मी मोदीला घाबरत नाही म्हणून निर्माण केलेला मोदी काय, विदर्भातून ही माणसं तयार करायची आणि भाजप, फडणवीस, मोदी यांची प्रतिमा खराब करायची हे धंदे आहेत. वडपल्लीवारांनी कोर्टात याचिका दाखल करून कोणकोणत्या योजना बंद करायचं ठरवलंय जरा लक्षात घ्या. माझी लाडकी बहीण योजना बंद करायची आहे, नका चालू असं म्हणून कोर्टात याचिका आहे. बळीराजा वीज सवलत योजना बंद करण्यासाठीची याचिका दाखल केली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना बंद करण्यासाठीची याचिका दाखल केली आहे.
गुलाबी रिक्षा महिलांना मिळते ती योजना बंद करण्यासाठीची याचिका दाखल केली आहे. शुभमंगल सामुदायिक विवाह नोंदणीकृत विवाह ही योजना बंद करण्यासाठीची याचिका दाखल केली आहे. मुलींना उच्च शिक्षण मोफत, नुकताच निघालेला जी आर, सगळ्या मुलींना मोफत ही बंद करा असं काँग्रेसचे वडपल्लीवार, केदारांच्या जवळचे, नाना पटोलेंच्या जवळचे हे कोर्टात याचिका दाखल करतात. त्यासोबत अहिल्यादेवी स्टार्टअप योजना ही बंद करावी यासाठीची याचिका दाखल करतात. ओबीसीच्या कल्याणासाठी, महिलांच्या कल्याणासाठी ज्या ज्या म्हणून योजना राबवल्या जातात त्या त्या बंद कराव्या मागचं षडयंत्र लक्षात घ्या. आणि हे मी नाही सांगत आहे, फडणवीसांनी स्वतः सांगितलंय, ऐका.
मला सांगा, आम्ही या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणली, काही चूक केलं का सांगा? ही योजना सुरू ठेवायची आहे ना? लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची? तुम्ही म्हणता सुरू ठेवायची, पण काही लोक म्हणतात सुरू ठेवू नका. मी या ठिकाणी कागद घेऊन आलो आहे, मला अतिशय दुःख वाटतं. बहिणींनो, राजकारणामध्ये वेगवेगळे पक्ष असू शकतात, पण लाडकी बहीण योजना बंद करा आणि या सगळ्या योजना बंद करा म्हणून काँग्रेसचे अनिल वडपल्लीवार हायकोर्टामध्ये गेले आहेत, उच्च न्यायालयामध्ये गेले आहेत आणि त्यांनी पिटिशन दाखल केली आहे. हे अनिल वडपल्लीवार कोण आहेत? हे तेच आहेत जे त्या ठिकाणी नाना पटोले यांचे निवडणूक प्रमुख होते, जे त्या ठिकाणी विकास ठाकरेंचे निवडणूक प्रमुख होते, जे सुनील केदारांचे राईट हँड म्हणून या ठिकाणी म्हणवले जातात. आज त्यांनी हायकोर्टामध्ये पिटिशन केली आणि सांगितलं या सगळ्या योजनांवर फार पैसा खर्च होतोय आणि म्हणून या योजना बंद करा.
ऐकलं? एखाद्या माणसाला नामोहरम करण्यासाठीची कुठपर्यंतची प्रक्रिया असली पाहिजे हो? कुठपर्यंत? आणि पुन्हा मग जातीयवादाचा आरोप आमच्यावरती करायचा, टरबुजा म्हणायचं, सहा सहा कमेंट करायच्या, तुम्ही कुलकर्णी म्हणून त्यांचीच बाजू घेणार असले फालतू आरोप करत राहायचे. आणि तुम्ही मात्र या अशा नादान गोष्टी करत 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 फडणवीसांना रोजच बदनाम करत राहायचं, या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. तशी फडणवीसांना या आरोपाची सवय आहे, सवय आहे या आरोपाची सवय यासाठी आहे की त्यांना माहित आहे की माझं आडनाव फडणवीस आहे आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी काम करताना एवढा त्रास होणार आहे, एवढा त्रास होणार आहे. म्हणून फडणवीसांनी यावर एक छान उत्तर दिलंय. तुमच्यावर व्यक्तिगत केलेल्या टीकेबाबत तुम्हाला काही वाटत नाही का? तेव्हा ते हम जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं म्हणतात.
मैं आपको एक बात बोलता हूं कि हम तो भगवान शिव को मानने वाले हैं, इसलिए जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं.
आणि ते ऐकलं की खोटं नाही सांगत, पक्षपातीपणाचा आरोप स्वीकारून सांगतो, पण Devendra Fadnaviसांचा दिवाणा व्हावं वाटतं आणि या काम करणाऱ्या माणसाच्या मागे खंबीरपणे उभं राहावं असं मला तरी वाटतं. ज्या माणसानं मराठा समाजाला वेगवेगळ्या योजना दिल्या आहेत, आरक्षण दिलं आहे, ज्या माणसानं ओबीसीच्या कल्याणाची भाषा बोलली आहे, ज्या माणसानं अमृतसारखी संस्था स्थापित करून ब्राह्मणांच्या कल्याणाचा विचार केला आहे, ज्या माणसानं कुणाला उगाचच न अडकवता दुष्टांना आत टाकणे आणि आपल्यावरच्या लोकांना वाचवलं आहे, अशा माणसाच्या पाठीमागे मला तरी उभं राहावं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.